सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेळेला खूप महत्त्व असते. कधी काही व्यक्तीची वेळ चांगली असते तर कधी कुणासाठी वाईट वेळ असते. कधी कधी आपण सहज म्हणून जातो ना, कधी माझीही वेळ येईल. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर वाईट वेळ आल्यास त्या व्यक्तीलाही वेळेपुढे झुकावेच लागते, कारण वेळेवर कोणाचेही बंधन नाही. तुम्हीसुद्धा कितीतरी श्रीमंत व्यक्तींना गरीब झालेले पाहिले असेल आणि गरिबांना श्रीमंत होताना पाहिले असेल, कारण आपल्या सर्वांना माहीत असेलच की वेळेपुढे कोणाचेच काही चालत नाही. प्रत्येकाला सुखदुःखामधून कधी ना कधी जावे लागते. यातून आपल्याला जीवनात होणाऱ्या चांगल्या घटनेचे संकेत भेटत असतात. म्हणूनच आज आपण आपले चांगले होण्याआधी स्वामी आपल्याला कोणते संकेत देतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, पहिला संकेत आहे, कधी कधी आपली सकाळची जेव्हा सुरुवात होते ना तेव्हा आपल्याला खूप ताजेतवाने वाटते, आपल्याला अचानक खूप आनंदी झाल्यासारखे वाटते किंवा आरशात आपला चेहरा पाहिल्यावर आपल्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक आणि एक वेगळे प्रकारची लाली पसरलेली दिसते. हे या गोष्टीचे संकेत आहे की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे. जेही काम तुम्ही हातात घ्याल त्यात तुम्हाला संपूर्ण सफलता मिळणार आहे. दुसरा संकेत आहे, काही व्यक्ती यावर विश्वास ठेवणार नाहीत की पशुपक्षीही आपल्याला चांगल्या वेळेचे संकेत देत असतात. जसे की घरात मांजरीने पिल्ले दिले, त्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची म्हणजेच धनधान्य कधीच कमी पडत नाही. किंवा एखाद्या माकडाने जर आंबा खाऊन घरात किंवा अंगणात टाकल्यास तेही एक शुभ संकेत आहे. तिसरा संकेत आहे, जर कुटुंबातील मोठ्या व वयस्कर व्यक्तीने आपल्याला पैसे दिल्यास आपला संपूर्ण दिवस चांगला जातो, तर समजून जा की तुमच्यासोबत चांगल्या वेळेची सुरुवात झालेली आहे. चौथा संकेत आहे, तुम्ही सकाळी काही कामानिमित्त बाहेर पडलात तर घराबाहेर पडल्यानंतर एखादे लहान बालक तुमच्याकडे बघून खळखळून हसताना दिसले तर हे सुद्धा एक देवाकडून आलेला शुभ संकेत आहे.
पाचवा संकेत आहे, जर घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री पाण्याने भरलेला हंडा घेऊन जात असेल किंवा एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जात असेल तर असे समजा की आजचा दिवस तुमचाच आहे. आज जेही काम तुम्ही हातात घ्याल ते संपूर्णरित्या यशस्वी होईल. तर हे आहेत काही संकेत जे आपल्याला आपल्या नकळतपणे काही चांगले होण्याआधी स्वामी आपल्याला देत असतात. तर मग एखादी गोष्ट मनाप्रमाणे नाहीच झाली तर स्वामी म्हणतात की निराश होऊ नका, कारण दुःखात स्वतःला सांगत राहा की ही वेळ ही निघून जाईल आणि माझीही वेळ नक्कीच येईल. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.